So hey guys, welcome back to my channel. तर कल्याणची कन्या या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि हा तर तुम्हाला हा बाजूचा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला वाटत असेल ही कुठे आली आहे, तर हा तुमच्यासाठी शॉकिंग आहे. मी आली गावाला आणि गावाला येण्यासाठी जी जर्नी केलेली आहे मी, सगळी बस वगैरे हे टॅक्सी, ही जर्नी मी दाखवलेली नाही आहे, कारण खूप लगातार मला फास्ट फास्ट गाड्या, मी लगेच फटाफट निघून आली आहे. आणि मी जस्ट आत्ताच पोचली आहे माझ्या गावी, खुद्द गावी. आणि आता थोड्या वेळातच माझी जी बहीण आहे ती खिचडी टाकणार आहे. आणि खिचडी, आणि तुम्हाला असं वाटलं असेल ही आली का इथे, तर खास अशी बात काय नाही आहे. आंबे खायची इच्छा झालेली म्हणून मी इकडे आलेली आहे आणि आंबे घेऊन जाण्यासाठी पण. आणि आता थोड्या वेळातच मी माझ्या काकूच्या मुलीला खिचडी टाकायला लावलेली आहे, टाकलेली आहे तिने. फक्त त्याच्यासोबत ऑमलेट पाहिजे म्हणून ती अंडे घ्यायला जाते दुकानात आणि घेऊन आल्यानंतर वेगळे भाजी ऑमलेट वगैरे तुम्हाला दाखवूच तसं आम्ही काय खाणार आहे. तर चला पुढे. तर अशा प्रकारे हे आमची पडवी आहे, ही आमच्या काकूची पडवी आहे. आणि हे घर, त्याच्यानंतर हे आमचं मधलं घर आणि ते मोठ्या बाबांचं घर आणि इथं बसतात बाबा. तर या घरी येण्याचं सुकूनच काहीतरी वेगळं असतं. इकडं आल्यावर ॲक्च्युली खूप बरं वाटतं, कारण गाड्यांची गर्दी, गोंगाट वगैरे काहीच नाही. एकदम मस्त आपलं घर, एकदम निवांत शेतामध्ये वगैरे. म्हणजे शेतात घर नाही आहे, मळ्यात घर वेगळं आहे, म्हणजे ते असंच पडवी टाईप बनवलेलं आहे आणि ते घर आहे. पण इथंच राहण्यात खूप मजाच वेगळी आहे आणि कंटिन्यू हवा वगैरे येत असते. आणि आमच्या गावी इथे फॅन अजिबात नाही आहे, फक्त हां कधी कधी गरमीच्या वेळेस खूप गरम होतं, त्यामुळे एक फॅन आमचा आहे, पण फॅन लावायची पण गरज नाही आहे, असं आमच्या गावाकडचं वातावरण असतं. आणि आता बसली आहे तरी कंटिन्यू बघा किती हवा येते तिकडून, खूपच हवा येते. आणि आता मला कुठेतरी इकडं आल्यानंतर बरं वाटते की हां बाबा चांगल्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आता आपण थोडंसं एन्जॉय करूया. जेवण काय करणार ते तुम्हाला दाखवणारच आहे. डिश रेडी झालेली आहे, खिचडी आणि ऑमलेट. मी आता खिचडी आणि ऑमलेट खाणार आहे. खूप भूक लागली, फटाफट जेवण करून घेऊया, कारण टाईम खूप झालेला आहे. आता संध्याकाळी किती वाजतात पल्लवी?
वाजले असेल 4:30 वगैरे वाजले असतील. तर पटापट जेवण करूया, नंतर तुम्हाला सो गाईज मी तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी भेटते. आणि ॲक्च्युली काल खूप दमल्यामुळे मी काय व्हिडिओ शूट वगैरे केलेला नाही आहे. आणि फटाफट जेवण वगैरे बनवलं आम्ही संध्याकाळी आणि जेवण झाल्यानंतर लगेच झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा पण दिवस असाच गेला आमचा पूर्ण काम करण्यात आणि मळ्यातसुद्धा गेलेले नाही आहे. आणि उद्या मी नक्की मळ्यात जाणार आहे आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ काढणार आहे आणि सगळे क्लिप्स दाखवणार आहे, किती मजा करणार आहे आम्ही मळ्यात ती. तर आता मी संध्याकाळी आवरता आवरता पूर्ण संध्याकाळ होऊन गेलेली आहे आणि मला जरा शाळेची आठवण झाली. तर मी पल्लवीला म्हणाले की मला वेण्या घालून दे, तर तिने असं छानपैकी वेण्या घालून दिलेल्या आहेत मला आणि चांगलं वाटतं जरा काहीतरी आपण करून बघावं. आणि आता संध्याकाळ झाल्यामुळे जेवणाचा टाईम झाला आहे आणि आम्ही जेवण बनवायला घेतले, तर तुम्हाला दाखवते चला. मस्त चुलीमध्ये ॲक्च्युली आम्ही गावाला आल्यानंतर चुलीवरच सगळं जेवण बनवत असतो आणि ते भात बनवलेलं आहे. हे बघा, ही आमची चूल आणि आमची पल्ली. आणि पल्लवी आता डाळ निवडते आणि त्याच्यानंतर डाळ बनवणार. तर हे बघा, वाव, गावाकडची मजा म्हणजे एक वेगळीच काहीतरी असते चुलीवरचं जेवण बनवून खाणं म्हणजे. आणि ही एक आठवण आहे, ही आमची आजी होती तेव्हाच ही पडवी बनवलेली आणि आता आजी नाही आहे ती, पण तेव्हाचीच ही आठवण म्हणून आम्ही अशीच ताजी ठेवलेली आहे ना पल्लवी. आणि आम्ही विचारही करत नाही की हे मोडण्याचा, है ना. तर चला, भात बनवून झाल्यानंतर आम्ही डाळ टाकणार आहे, बघू आता पुढे तुम्हाला. सो आजचा आमचा सेकंड लास्ट डे आणि इथे काकू लोणचं बनवते. 25 करायचं ना काकू? हां, तर ही माझी काकू आहे आणि आज तिने सुट्टी घेतली आहे मळ्यामध्ये, म्हणजे जाणार आहे थोड्या वेळाने बैलांना चारा वगैरे द्यायला. <laughs> इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे मध्यम आचेवर, म्हणजे आपल्याकडे गॅस नाही आहे, चूल आहे. इकडे आहे गॅस पण आम्ही चुलीवरच बनवतो. आणि इथे सगळं सामुग्री एकत्र करून ठेवली आहे लोणच्यासाठी. आणि आता हे थोडं तेल गरम झाल्यानंतर जे टाकणार आहे ना काकू? हां, तर पुढे तुम्हाला दाखवतोच लोणचं कसं बनवतो आम्ही. चला.
उकळला की मग असं बघा.
तर अशा प्रकारे तेल वगैरे थंड झालेलं आहे आणि या मिश्रणमध्ये टाकते आता काकू. तर कंटिन्यू हळूहळू ते फिरवायचं आहे फक्त चम्मच घेऊन. सो हे गाईज, तर आता आम्ही तर शेताच्या मळ्यात जाण्यासाठी आमचा हा असा रस्ता आहे आणि खूप छान आहे आमचं गाव, म्हणजे एकदम निसर्गरम्य गाव असं सांगितलं तरी चालेल. खूप छान आहे आमचं गाव. चला तुम्हाला दाखवते. तरी पाण्याची टाकी आहे गावातली आणि मळ्यात जाण्याचा रस्ता असा आमचा आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही डोंगर वगैरे आणि बाजूला बघा.
चल पल्लू. तर बघा किती छान वाटतंय आमचं गाव. वाव, मला इकडं आल्यावर तर मजाच वेगळी काहीतरी येते. गावाकडे येण्याची वेगळीच काहीतरी इच्छा असते, कारण खूप मजा येते, सुकून मिळतं ॲक्च्युली. आणि असं शेत वगैरे खूप छान छान बघायला भेटतं. आणि बघू आता आमच्या मळ्यात काय काय लावलेलं आहे ते तुम्हाला आम्ही दाखवूच. आणि पुढेच मळ्यात जाण्याच्या अगोदर आमचं पूल येतं, तुम्हाला पूल. हा, आपण मजा घेऊ का.
अरे आणि एक विहीर आहे, आपली नाही विहीर. आणि तिकडं कृष्णा बसलेला आहे. पुढे बघा, हा बघा माझा कृष्ण दादा, कृष्णा.
तुम्हाला दिसेल.
आणि तिकडे आई बसली आहे. थोड्या वेळात दाखवते आई काय करते. काय करते पण तू?
हळद लावतोय.
तरी बघा अशा प्रकारे ही हळद असते. तुम्हाला मी जवळ येऊन दाखवते थांबा. अशा प्रकारे. आणि इथं काय लावतोस तू आता?
हळद लावतोय, हळद.
तर हे बघा अशा प्रकारे ही हळद आहे. तुम्हाला वाटणार नाही ही हळद आहे, असा आकार आहे की तो अद्रकसारखं वाटतंय, पण ती हळद आहे. तुम्हाला दाखवतो थांबा. बघा ती हळद आहे. आणि ही रोवल्यानंतर काय करायचं?
त्याच्यानंतर हे अशी
बापरे, बघा
4-5 महिन्यानंतर येते.
रोवल्यानंतर का पाणी किती वेळा टाकायचं?
ते आता पावसाचं याच्यावर आहे ना.
ओके, म्हणजे पावसाच्या याच्यावर अंदाजानुसार आहे, म्हणजे पावसाच्या याच्यावरच त्या पाण्यावरच ही शेती उगवली जाते.
यस.
आणि त्याच्यानंतर ही हळद मस्त अशी मोठी होते. झाड असतं का?
एवढं मोठं होतं. हो, झाड आहे.
हा झाड होतं. आणि खूप आता मी पहिल्यांदा हळद लावताना बघितलं. आणि तिकडे आई पण लावते, तिकडे बसले. आणि हे हळद लावल्यानंतर मी याच्याकडून फोटोज नंतर घेईलच. चला तर अशा प्रकारे आपली आई इकडं भेंडी लावते आणि भेंडीचा बिवारा तुम्हाला दाखवते. हे बघा हा भेंडीचा बिवारा याच्यातून काढलेला आहे. आणि हे नांगरून वगैरे हे बघा आई इथं लावते. आणि आई दाखवू का बियारा? हे बघा हा असा बियारा असतो. ते अशा प्रकारे अशी जागा करायची आणि हे बुजून द्यायचं, बरोबर ना आई? आणि किती दिवसात आई येते हे भेंडी?
नवरात्रामध्ये.
नवरात्री म्हणजे तरी किती महिने लागतात?
नवरात्रात कोणत्या महिन्यात आहे?
4 महिन्यानंतर ही भेंडी मस्त उगते. आणि आपण ही आणि तुम्हाला आमची विहीर दाखवते. हा पूर्ण शेती करणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे, खूप मेहनत करावी लागते त्यासाठी. आणि मेहनत केल्यानंतर चांगलं फळ येतं. आणि तिकडं आता त्याने हळद लावलेली कृष्णाने, आणि इकडे आई भेंडी लावते. चला तुम्हाला याच प्रकारे आमच्यासमोर विहीर आहे ती पण दाखवते. चला, ही आमची विहीर आहे, मस्त पाण्याने भरलेली आहे.
हे बघा, ही
आणि पावसाळ्यात पण याच्यापेक्षा थोडं अजून इथपर्यंत भरतं, पण सध्या गावाकडे पाऊस सुरू झालेला नाही आहे जोरदार, त्यामुळे कमी पाणी आहे. तेच मी पाणी असतं, पण ह्या साईडला पाणी, तिकडं पाणी नाही, पूर्ण कोरड झालेलं आहे. इकडं पाणी आहे. आणि पल्लवी त्या साईडला गेली, बघू काय करते. चला तर मला आता जस्ट एक गोष्ट आठवली. आम्ही पहिले इकडे जेव्हा यायचो लहानपणी, त्यावेळेस आम्ही इथे कपडे धुवायचो, तेव्हा फार पाणी असायचं भरपूर. पण आता सध्या मे महिना संपला, जून संपायला आला, तर पावसाचे दिवस स्टार्ट झालेत, पण अजून पाऊस पडलेला नाही आहे, त्यामुळे थोडंसं पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. चला तुम्हाला दाखवते आम्ही कुठं कपडे धुवायचो. माझ्या तात्या आणि त्याच्या मागे बकरी आणि ही नदी. टणटणान. पल्लवी कोणत्या साईडने गेली ती बघूया. आणि ही सगळी जनावरांसाठी त्यांचं जेवण मीन्स मला आठवत नाही होतात. ॲक्च्युली लावूनच होतं ही पट्टी पूर्ण जनावरांसाठीच अशी समजा तुम्ही, जनावरांसाठी इथं सगळे घास लावतात आणि तो कापतात आणि देतात. तर आम्हाला तुम्हाला आम्ही दाखवू.
तर ही वाली
आमची आहे शेती, त्या साईडची तात्याची, ती खालची तात्यांची, परत ही, परत ती वरची आणि त्याच्या वरची. सो आता आमची दाखवते. ते तुम्हाला घास दाखवला बैलांचा, ती साईड पूर्ण आमची आहे. परत ते आंब्याचे झाडच झाडं तिकडे भरपूर, अजूनही आहेत आंबे, बाकीचे उतरवलेत. आणि ही मला चिंचेचं झाड आहे. तर ही शेती इथून अशी इथपर्यंत ती शेती, परत ही वाली शेती. आणि पल्लवी आहे त्याच्यावरती अजून एक जी आहे ती पण शेती वरची सेम अशीच आहे. तर चला आपण जाऊया आता दोबडीकडे. या मधली वालीची पहिली मुलगी. तर बघा हे तिघी माय लेक, माय लेकी कसे लेका हा कृष्णा भाऊ. <laughs> ए, यांचं नाव काय ठेवलंय का ग पल्लवी? काय आहे ना कोणीचं, कोणाचं? ती कोपऱ्यातली मग हा तिची मम्मी म्हणजे राणी. हा आता आलेले आहेत तिथं. तिथं आपले म्हशी, बकरी, बकरी आतमध्ये आहेत का? खाली आहेत त्या. आणि कोंबडी वगैरे इथे राहतात पूर्ण याच्या या घरामध्ये. मस्त मजा येत असेल त्यांना. आम्हाला पण वाटतं कधी कधी येऊन आपण इथे राहावं, पण नाही राहू शकत, कारण गॅसची सुविधा इथं नाहीये मळ्यात. फक्त फिरायला, मजा करायला आपण येऊ शकतो, है ना पल्लवी? तू काय बोलू शकतो घराच्या दिशेकडे, कारण 5 वाजलेत, घरी जाऊन पण सगळं आवरायचं आहे, जेवण वगैरे सगळं बनवायचं आहे. सो आजचा माझा लास्टचा दिवस आहे चुलीवर जेवण बनवायचा. पल्लवीला हेल्प करेल चपात्या बनवायला. सो कालसारखे. आणि मी बघा कशी चपात्या बनवते फास्ट फास्ट, एकदम क्विक क्विक. ते तुम्हाला दाखवेल आज व्हिडिओमध्ये, दिसेलच तुम्हाला मी चपात्या कसे बनवते ते, आहे ना पल्लवी?
हा ना.
हां ठीक आहे. मला भाकऱ्या जमत नाही, ठीक आहे, शिकेल हळूहळू. पण चपात्या कशा येतात ग मला?
एकदम भारी येतात.
हां तर तुम्हाला मी दाखवेल कसे चपात्या बनवतात. आणि आजचं चुलीवरचं तुम्हाला आंबे दाखवते, दिसत आहेत की नाही माहिती नाही. हे बघा, हे आंबे अजून पिकलेले नाही आहेत. खूप अशा आंब्याचे झाड आहेत आमच्या इथे भरपूर. तो इथे हा आहे, त्याच्या खाली आहे, परत तिथे, इथे, इथे, तिथे, इथे भरपूर असे म्हणजे पूर्ण बांधाला आंब्याचे झाडे लावले आहेत आमच्या इथे आणि भरपूर आहेत आणि तेच आम्हाला आंबे खायला भेटतात दरवेळेस मे महिन्याच्या सुट्टीमध्ये. आणि खास करून मी यावेळेस गावाला आली ते आंबेच घ्यायला आलेली आहे, कारण यावेळेस आंबे खायला भेटले नाही म्हणून. आणि बघा खाली किती साका पडलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा एवढे असे साका पडलेले आहेत, खाऊन टाकलेले आहेत बाकी. हे बघा, पण आता ते नाही कोण खाणार, मातीत गेले. तुम्ही बघू आता. हे बघा आंबेच आंबे. हे आता खाऊन बघतो, थोडंसं धुतो इथं समोरच्या घरामध्ये मोठ्यापणच्या घरी, आणि नंतर खातो. चला तर तुम्हाला मी तिथे दाखवलं ना की साका भरपूर पडलेल्या, तिथे हे चांगले जस्ट नवीन पडलेल्या ह्या साका भेटल्या आणि एवढ्या भारी आहेत ना. हे बघा, हे बघा इकडे.
पल्ल्याला तिकडे आंघोळ करायला.
आणि आमच्या गावाला पाणी बघा किती आहे, 2 मिनिटं आमचं भरलं. काय भरलं? पाण्याची टाकी, एवढं पाणी आहे. मोटर चालू केली की पाणी, मोटर चालू केली की पाणी आहे ना रे कृष्णा?
हा, 24 तास पाणी याच्यावर पाणी चालू आहे आमचं आता.
काय ते सौर ऊर्जा.
सौर मोटर बंद करायचं.
अजून असंच नवीन नवीन तुम्हाला मी जे नवीन नवीन बघेल ते तुम्हाला नवीन नवीन दाखवेल. बाकी 2-3 वेळा टाकून झालेले वाटतं, बघू शकता. तर हे नंतर थोड्या दिवस मुरायला ठेवतात ना काकू?
हा, मुरायला पाहिजे.
हा, तर थोडे दिवस, 1 महिना तरी ना.
हम्म.
मस्त. आता आता काकू एकत्र करते छान, ते की हाताला तिखट लागत असेल ना ग.
15. हा.
तर बघा, तर एवढी मेहनत असते लोणचं बनवण्यासाठी. तर तिसरा दिवस आहे, नेहमीप्रमाणे हा पण भात बनवून झालेला आहे, आंधणला ठेवलेला आहे, म्हणजे शिजतोय तो.
जस्ट मी
पीठ मळून ठेवलेलं आहे. 10 मिनिटं जोपर्यंत हा भात शिजतोय तोपर्यंत आपण हे पीठ असंच भिजून ठेवलंय, म्हणजे मळून ठेव.
तर मी चपात्या.
बनवताना बघा कशी बनवते. आजचा माझा लास्टचा दिवस आहे या घरात, त्यामुळे मी चपात्या बनवणार आहे. पीठ पण म्हणून मीच मळलं आहे. ठीक आहे. तर पल्लूने भात टाकलेला आहे आणि तो शिजतोय तोपर्यंत पीठ मळून ठेवलेलं आहे मी. आणि जसं की भात झाला की लगेच चपात्या बनवायला आपण स्टार्ट करूया. आणि काकू आज भजीची आमटी बनवणार आहे छान. तर चला जसं बनवेल तसं तुम्हाला दाखवेलच. तर मी पोळ्या बनवायला स्टार्ट करणार आहे आणि इथे तोपर्यंत तवा चांगला तापतोय. तवा तापल्यानंतर आपल्याला स्टार्ट करायचं आहे. तोपर्यंत चला फटाफट आपण याचे गोळे करून घेऊया. आणि तुम्हाला वाटत असेल की जसं लाल काय, तर जस्ट काकूने ते लोणचं टाकल्यामुळे जो तेल होता ना, तर तो तेल इथे पूर्ण माखून घेतलेला आहे, त्यामुळे चपाती लाल होणार आहे. तर बघूया आपण, मी पण पहिल्यांदा बघते. ठीक आहे. सो माझ्या चपाती इकडे झालेल्या आहेत बघा, तुम्हाला दाखवते.
मी एकदम फास्ट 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 केलेल्या चपात्या. तर तुम्ही ही पोळी बघू शकता किती फास्ट करते. अशा प्रकारे मी एवढे फास्ट चपात्या केलेल्या.
सो आम्हाला आज ट्रॅक्टरवर जायचं आहे. खरं तर मी आज जाणार होते, तर मी जाणार होती कल्याणला, पण काही गेलेली नाहीये. त्यामुळे बापरे पावडर किती लागली. तर इकडे तात्यांच्या गावी म्हणजे माहेरी, काकूंच्या माहेरी जायचं होतं, त्यामुळे गेली नाही. काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे गेली नाही मी. पोस्ट पण केला आज कल्याणला येण्याचं, उद्या येणार आहे म्हणून संध्याकाळी आल्यानंतर फटाफट. या गावाला पोचलेलो आहे. ट्रॅक्टर त्या साईडला तिकडं लावलाय, माहिती आहे अजूनही कुठे लावलाय, पण लावलाय. या घरातून त्या घरात, त्या घरातून या घरात, आता या घरात आम्ही येतोय. तर चला, मजा आली, आम्ही इकडे आलो, मस्त वाटलं. आणि इकडं मम्मीची जी म्हणजे माहेर आहे मम्मीचं, जे तिथं ते एक आहे ना सुनंदा आत्या, ते तिकडे राहते, तिथं पण जायचं, तिथं गेलो नाहीये, पण भरपूर पाऊस असल्यामुळे तिकडे जाऊ शकत नाहीये. तर आता थोड्या वेळ इकडंच इकडून तिकडं तिकडे इकडून फिरतोय आम्ही. आणि यांच्याकडे इथं बकऱ्या पण आहेत मस्त. आणि जस्ट गेले 30-40 झाले असेल ना ग, 40 क्रॉस झाल्या असेल चपात्या, त्या मी बनवल्या आहेत 40, आणि हिनी भाजलेल्या आहेत. सो आता आपण इकडून तिकडून फिरतोय, जर पाऊस गेल्यानंतर आपण तिकडे जाऊया, तोपर्यंत फिरत राहूया प्रत्येकाच्या एक एक घरी. तर चला. तर बघा एवढा पाऊस चालू आहे आणि ही जुन्या काळातली बैलगाडी आणि सगळे गाई वगैरे मस्त उभ्या आहेत पाणी पावसात, बिचाऱ्या भिजल्या आहेत. याचा अर्थ आजच त्यांनी खूप दिवसांनी आंघोळ केलेली दिसते.
आणि त्याच्यानंतर हा बघा एवढा पाऊस आहे कंटिन्यू पूर्ण होतोय तिथपर्यंत. आणि त्या साईडला तर पूर्ण झाकलेलं आहे, म्हणजे खूप पाऊस पडत असतो त्या साईडला बघा. आणि पहिल्या काळामध्ये अशीच घरं असायची आणि खूप मस्त वाटायचं. प्रत्येक ठिकाणी असेच सगळे एकत्र घर आहेत बघा. तर आम्ही आता पाऊस थांबलेला आहे आणि जिथं जायचं होतं ना तिथं चाललो आता सुनंदा मावशीकडे. आणि बघा किती मस्त नजारा झालेला आहे गावाकडे, तुम्हाला दाखवते. चला, वावरात पूर्ण पाणीच पाणी झालंय.
ज्यांना आम्हाला भेटायचं होतं त्यांना आम्ही भेटलो, नंतर घरी आलो, फटाफट जेवलो, कारण दुसऱ्या दिवशी कल्याणला जायचं होतं. त्यामुळे फटाफट घरी जाऊन आंब्याची बॅग भरली आणि भरल्यानंतर कधी सकाळ झाली समजलंच नाही. चला तर आता आपल्याला जायचं आहे कल्याणला. तर मी आता बसमध्ये बसले आणि काय नजारा हा पूर्ण कल्याणला येण्याचा, म्हणजे हा गावाकडचाच नजारा आहे. आणि बॅग मी माझ्या पायाजवळ ठेवलेली होती आंब्याची. तर आता मी घरी निघाली आहे. तर हा माझा प्रवास होता. चला.